61 कोटी रुपयाचे पुरावे ऑलरेडी आमचे नितीन काळे साहेब यांच्याकडे आले होते. याच्यामध्ये बघा, आस्थापनेवरचे 2 कोटी 55 लाख रुपये नगर परिषद देणं आहे. आरोग्य विभाग, आरोग्य याच्यातला 15 कोटी 69 लाख रुपये देणं आहे. इलेक्ट्रिक याच्यामध्ये लाईट बिल नगर परिषद भरतं किंवा लाईट आपण व्यवस्था देतो, त्याचं 28 कोटी रुपये देणं बाकी आहे. पाणी पुरवठ्याचे 3 कोटी 79 लाख रुपये, सिव्हिल विभागाचे 8 कोटी 15 लाख रुपये, स्टोअर डिपार्टमेंटचे 59 लाख रुपये, अकाउंट डिपार्टमेंटचे 1 कोटी 27 लाख रुपये. काल ज्या पद्धतीने 2200 कोटी रुपयाचा जो भ्रष्टाचार 250 कोटी रुपयाचा दाखवला गेला, तर या जी चौकशी अहवाल झाला, या चौकशी अहवालामध्ये या समितीने चौकशी अभिलेख फायनान्स संचिका मागितल्या असता आज परा उपलब्ध नसल्याचे कळले. मग याला जबाबदार कोण? त्यांच्याकडे संचिकाचे दिल्या नाही, त्या जे हातात आले ते एवढं आहे. आणि काल नितीन काळे साहेबांनी जे काय इथं तुमच्या समोर दाखवलं ते चित्रमध्ये लेखा परीक्षण जे शासन चौकशी करतं नगर परिषदेची आणि चौकशी ह्याच्यामध्ये लेखा परीक्षण अहवालामध्ये ह्या त्रुटी दाखवल्या आणि जे फरकाच्या रकमेचे गंभीर आकडे त्यांनी याच्यासमोर मांडले. आणि हे शासनाची समिती असते, ते शासनाची समिती जिल्हाधिकाऱ्याला तो अहवाल सादर करतो. त्याच्यामुळं तुमच्याकडे काय पुरावे होते, तुम्ही कुठं काहीच बोलले नाही किंवा कुठं काय चाललंय, हे ज्यावेळेस ही चौकशी व्हायला लागली, निवडणुका येतात, निवडणुकीमध्ये प्रत्येकजण एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतो, पण हा आरोप नसून हा म्हणजे आरसा आहे. तुमच्यासमोर मांडतो की आज नगर परिषद या परिस्थितीमध्ये आहे. राणा पाटलांनी नगर परिषद या परिस्थितीमध्ये सोडली बरं का, किंवा आपल्या जनतेने इतरांच्या ताब्यात दिली आणि त्यांनी हे शहराचं अशा पद्धतीचं वाटोळं केलं. आज जे अंडरग्राऊंड ड्रेनेज सगळं चालू आहे, काम चालू आहे, याची कुठल्याही जनतेने, आणि राणा पाटलाचं एक होतं माझं, दर 1 तारखेला नगर परिषदेमध्ये जनता दरबार भरत होता. बऱ्याचदा लोक काय म्हणतात की जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी त्यांच्या इच्छेनुसार ती गुत्तेदारीची कामं किंवा काय तर त्यांचा इंटरेस्ट जिथं आहे अशा पद्धतीची कामं त्या मिटिंगमध्ये येतात. राणा पाटलांच्या काळामध्ये असं नव्हतं. दर 1 तारखेला जनता दरबार भरायचा. या जनता दरबारामध्ये जे शहरातील विकसनशील जे ज्यांचं माइंड आहे ते शून्य लोक या दरबारामध्ये येऊन विषय मांडायचे की आपल्या शहरामध्ये अशा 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 पद्धतीचं व्हायचं. आणि मी 2 दिवसानं 3 दिवसानं या सगळ्या शॉर्ट लिस्ट करून राणादादांना दाखवायचं. मग ते कुठल्या डिपार्टमेंटमध्ये बसले, कुठल्या ह्याला, सर्व सेक्रेटरी त्यांचे फोन उचलत होते. आणि मग त्या पद्धतीने ते एक विजन आणि एक काम चालायचं. आणि हे काम करत असताना हे जे अंडरग्राऊंड आहे का नाही, अंडरग्राऊंड ड्रेनेज कुणी सुचवलं काम? महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या जेवढ्या काय 5-7 योजना झाल्या की कुठंही ह्या सक्सेस नाही, कुठंच सक्सेस नाही. तुम्ही पाहिलं असेल एवढे छोटे छोटे पाईप आहेत, संपूर्ण शहराचं पाणी कसं निघालं याच्यातून? आणि काही ठिकाणी चेंबर केले, चेंबर जमिनीच्या खाली 6 इंच आहे तर जमिनीच्या वर 1.5 फूट आहे. तुम्हाला रस्ते करायचे मग ते चेंबर तोडायचे का ठेवायचे? आणि काही दिवसामध्ये तर तो गुत्तेदार पळून गेला. ही परिस्थिती सर्वांसमोर नाही झालेली. आता ते चेंबर येणारं ड्रेनेजची आउटलाईन त्या चेंबरला जोडायची कुठं हे कुणाला सापडणार नाही. नगर परिषदेकडे आज मी पाहिलं हे जी जो प्लॅन आहे हा कुणालाच माहित नाही प्लॅन. आम्ही ज्यावेळेस पाणी पुरवठ्याची, ज्यावेळेस उजनीच्या पाणी पुरवठ्याचे शहरातील 12 विभागापैकी 7 विभागामध्ये सुरुवातीला आम्ही पाण्याची लाईन अंतरली तर आमच्याकडे नकाशा होता. 100% ही तिथून 3 फुटावरती लाईन गेलेली आहे. मग आम्ही त्या लाईनला शोधायचं, कुठं टॅप करायचं, त्या लाईनला ही लाईन जोडायची. आणि 24 तास पाण्याचं जो स्वप्न होतं की त्या पद्धतीनं आम्ही ते रंगवलं, उतरवलं. काही दिवस राणा पाटलाच्या ताब्यात जर नगर परिषद राहिली असती तर हा 24 तास पाण्याचा प्रकल्प त्याच वेळेस राबला असता. विषय गेल्यानंतर राणा पाटील मला सांग त्यांच्या ताब्यातच तुम्ही नगरपालिका दिली नाही तर ती कशाला उगं बघत बसली, मग त्यांनी दूर गेले. आम्ही सुद्धा 9-10 वर्ष या सगळ्या प्रक्रियेपासून दूर गेलो. आणि ही जी अंडरग्राऊंड ड्रेनेज ही जी ड्रेनेजची लाईन आहे 100% फेल प्रोग्राम आहे. अक्षरशः जनतेचा पैसा, शासनाचा पैसा 300 कोटी रुपये मातीत मातीत गेले हे पैसे. आणि हे जे रस्ते आहेत, आता हे रस्ते तुम्हाला सांगतो मी, हे शिवाजी महाराजापासून तर जिजामाता उद्यानापासून जास्तो 100% कमरेला लचका बसला म्हणजे बसतोच, अशा पद्धतीची विद्रूप शहराची अवस्था या ठिकाणी करून ठेवली. तर अशा पद्धतीची शहराची बकाल अवस्था आणि नगर परिषदेचं देणं, आणि देणं बी म्हणजे नगर परिषद देणं नाही, परंतु हा पूर्णपणे एक नियोजनबद्ध केलेला हा भ्रष्टाचार आहे. आणि हे भ्रष्टाचार करत असताना काय काय पॉईंट म्हणजे त्यांनी कुठले कुठले पैसे हाणावे, फवारण्या केल्या त्याच्यातले पैसे काढले. मला सांगा की अग्निशामक दल त्याच्यातलं काय तर बिलं दाखवली. अहो एक गाडी नाही शहराला, अग्निशामक दलाची बिल्डिंग नाही आणि त्याच्यावर पैसे खर्चले म्हणून सांगतात, त्याचे बिलं काढले जातात. एक गाडी नाही शहरात. आपण दुसरी गाडी तुळजापूरची किंवा उमरग्याची कधी तर आग लागली तर आणतो, परंतु तुमच्याकडे गाडी नाही, तुमच्याकडे इमारत नाही, पैसे कशावर खर्च केले? अशा पद्धतीची अतिशय दयनीय आणि भयंकर मोठी दुरवस्था शहराची केली आणि नगर परिषदेची ह्या लोकांनी केली. फक्त यांच्याकडे कसा माहिती आहे का, बोल्ड मारडाऊन प्रोग्राम आहे. राणा दादा भयंकर सुसंस्कृत माणूस आहे. त्यांच्या समोर जाऊन जरी कुणी काय विचित्र आरोप केले ते बिचारे कधीच काय बोलत नाही, कधी काय बोलत नाही, अक्षरशः अंतःकरणात ठीक आहे. आणि काय लोकांचं कसं भाषण लय भारी भाषण, लय भारी भाषण, आणि नुसत्या भाषणावर निवडणुका जिंकता येत नाही, त्याला विकासाचं काय तर मॉडेल ठेवावं लागतं. आता मी बी त्यांच्याकडे होतो 3-4 वर्ष. 3 वर्षाच्या काळामध्ये 2 बैठका झाल्या, एक बैठक लोकसभेच्या अगोदर, एक बैठक विधानसभेच्या अगोदर.
आप्पा, हा भ्रष्टाचार नेमकं कोणी?
एक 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 माझं सगळं होऊ द्या.
कधीच आहे बरं लेखा परीक्षेचा अहवाल कधीच आहे ते?
सर्व प्रश्नाची उत्तरं आती हा
कधी आला लेखा परीक्षण अहवाल कधीच आहे? कधी आला लेखा परीक्षणाचा अहवाल?
मग काय
लेखापरीक्षण दर वर्षाचं झालेलं आहे.
कधी पण कधी आला आहे? तारीख कधीची येते त्याला? तारीख सांगा.
वर्षाचा अहवाल असतो, वर्षाचा
दर वर्षाला
हो, पण कोणत्या वर्षाचा आहे?
दर वर्षाचा अहवाल असतो. आता नाही
कोणत्या वर्षाचा आहे तो अहवाल जो वाचताय ते?
अहवाल 16 ते 21 पर्यंत आहे.
का प्रशासनाच्या काळातला आहे?
या चौकशीमधलं हे अहवाल आहे.
प्रशासकाच्या काळातला आहे का?
नाही, प्रशासकाच्या काळात नाही. मकरंद उर्फ नंदुराजे निंबाळकर यांच्या कार्यकाळातला अहवाल आहे. संपले पूर्ण.
हो, म्हणजे 22 पर्यंत सगळ्या चौकशा झाल्या आणि 22 पर्यंतच आहे. 22च्या पुढचं ना समोर आलंय ना आम्ही त्याच्यावर काय भाष्य करणार.
येईल ना, तो अहवाल बी असला तर देतो. लेखापरीक्षण शासनाचा.
हे पाणी घ्या.
ठीक आहे, आपले काही प्रश्न असले तर आपण.
ड्रेनेज लाईन म्हणतात, ड्रेनेज लाईन आपल्याच पक्षाने.